जय जय रघुवीर समर्थ. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडोनी द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मा रामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचं जे आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 12 ह्याचं चिंतन करणार आहोत. मागच्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्या मनाला एक सदुपदेश करताना म्हटलंय की मना, या जगामध्ये सर्व सुखी आहे तरी कोण? तू का स्वतःला असं खजील करून दुःखी राहत आहेस? आणि बघ, तू जेव्हा दुसऱ्यांच्याकडे पाहतोस तेव्हाच तुला त्या सापेक्षतेने वाटतं ना की तूच या जगामध्ये सगळ्यात मोठा दुःखी आहेस. पण तू हे विचार करत असताना वस्तुस्थिती का स्वीकारत नाहीस? या जगामध्ये जे काही सुख दुःख आहे ते प्रत्येकाला त्याच्या त्याच्या संचित कर्मानुसारच प्राप्त होतं. मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. हा सगळा आपल्या कर्जाचा आपण परतावा करत आहोत आणि कर्ज उतरताना तर आनंद झाला पाहिजे ना. मग या प्रारब्धाचा कंटाळा कशाला, त्याच्याबद्दल दुःख कशाला म्हणा.
समर्थांनी आपल्या मनाला सदुपदेश केला खरा, परंतु आम्ही देहबुद्धीची मंडळी, आमचं कसं आहे माहिती का? या आजच्या श्लोकामध्ये समर्थांनी जे सांगितलंय ना, ती आमची एक प्रकारे खोड आहे. काय म्हणताय समर्थ आजच्या श्लोकात? मना मानसी दुःख आणू नको रे. हे मना, कधीही उगीचच दुःखाने आतमध्ये आठवून आठवून झुरत बसू नकोस बरं. मना सर्वथा शोक चिंता नको रे. आणि मना उगीचच काळजी, चिंता, शोक, दुःख या गोष्टींनी स्वतःला लिप्त करून घेऊ नकोस. काय कर, विवेके देहे बुद्धी सोडोनी द्यावी. विचार करून विवेकाने हा जो देहबुद्धीचा जो तुला त्रास होतोय ना, ज्याच्यामुळे तुला हे दुःख, शोक, चिंता सगळं काही त्रस्त करतं म्हणा, हे सगळं विवेकाच्या आधाराने सोडून दे. आणि एकदा सोडून तर बघ काय प्राप्त होईल तुला. विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मी देह नाही या भूमिकेशी तद्रूप होऊन हा परमात्म्याचा आनंद निरंतर भोगत राहा. मी आपल्याला म्हटलं ना की आपल्याला एक मोठी जुनी खोड आहे आणि समर्थ जणू काही आपली ही सवय जाणूनच आपल्याला ती आपली खोड मोडण्यासाठी या श्लोकातून सदुपदेश करत आहेत. बघा, ही खोड काय आहे हे सांगण्याच्या आधी आपण एक लक्षात घ्यावं, जी भगवंताची प्राप्ती, स्वरूपाचं दर्शन, रामाची भेट, हे शब्द जे आपल्याला आज ऐकल्यानंतर एक प्रकारे मनामध्ये दबाव येतो की अरे बाबा, हे आपल्यासाठी नाहीये, हे आपल्याला करता येणं शक्य नाहीये. परंतु यामध्ये एक फार सोपी गोष्ट समर्थ सांगतात, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मी ज्या क्षणी माझ्या स्वतःचा विसर पडणारी अशी या भगवंताच्या नामाची कास धरतो, ज्या क्षणी मी देहापासून त्रयस्थ होतो, ज्या क्षणी मी माझ्या स्वतःकडे साक्षीत्वाने बघू शकतो, सज्जन हो, हाच मुक्तीचा दरवाजा आहे. मनुष्याला मुक्ती ही म्हटलं तर अत्यंत सहज आहे, सोपी आहे. गरज आहे आपल्या या अहंकाराला विसरण्याची, मी कोणीतरी आहे या भूमिकेला विसरण्याची, या देहबुद्धीला विसरण्याची. हे खरं तर एका अर्थाने विचार केला तर सहज आहे, सरळ आहे, सोपं आहे. पण आमची ही जी जुनी खोड आहे ना, त्यापायी आम्हाला हे आयुष्यभर जमत नाही.
काय माहिती का आमचा स्वभाव कसा आहे, याची एक छान गोष्ट तुम्हाला सांगतो. समर्थ म्हणतात ना की मना मानसी दुःख आणू नको रे. एकदा काय होतं, एका सर्कसमध्ये एकदा एक विदूषक लोकांना हसवत असतो आणि अचानक आपले खेळ थांबवून तो लोकांना म्हणतो, मी तुम्हाला ना एक विनोद सांगतो, ऐका बरं, माझा जोक ऐका. सर्कसमधला तो विदूषक काय जोक सांगतोय म्हणून सगळ्यांचे कान अगदी आतुर असतात. विदूषक जोक सांगतो, सगळेजण खळखळून हसतात. पुन्हा विदूषक म्हणतो, अरे थांबा थांबा, मला आणखीन एक जोक सांगायचा आहे, म्हणून तो पुन्हा तोच जोक लोकांना सांगतो. अर्धे लोक हसतात, अर्धे लोक म्हणतात की अरे हा काय परत तोच जोक सांगतोय. तिसऱ्यांदा विदूषक परत तेच म्हणतो की ऐका, आणखीन एक जोक सांगायचा आहे, म्हणून तो पुन्हा तोच जोक सांगतो. आणि हे ऐकल्यानंतर मात्र अगदी तुरळक लोक थोडेसे हसतात, पण बहुतांश सर्कसमध्ये एक शांतता पसरते, एक सन्नाटा पसरतो. विदूषक हे ऐकल्यानंतर माईक उचलतो आणि लोकांना म्हणतो की तुम्हाला वाटलं असेल की मी खरंच नावाप्रमाणेच विदूषक आहे किंवा मला अक्कलच थोडी कमी आहे, परंतु मी तुम्हाला एक जीवनाचा धडा देऊ पाहत होतो. बघा, मी एक तुम्हाला हसवणारी गोष्ट सांगितली तेव्हा तुम्ही पहिल्यांदा हसला, दुसऱ्यांदा सांगितली तेव्हा आणखीन कमी लोक हसले आणि तिसऱ्यांदा सांगितल्यानंतर मात्र कोणीही हसायला तयार झालं नाही. जे आम्हाला आनंद देतं ते आम्ही एकदा, दोनदा, तीनदा जर परत परत ऐकलं तर आमचा आनंद कमी होत जातो. परंतु आमच्या दुःखाच्या बाबतीत असं काय आहे की जीवनात एखादं घडलेलं दुःख मात्र आम्ही 10 लोकांच्या समोर वारंवार उगाळून अगदी डोळ्यामध्ये अश्रू आणून तेवढ्याच उत्कटतेने सांगत राहतो. आपण बघतो ना घरामध्ये, विशेषतः माता भगिनींच्या जेव्हा गप्पा चालतात तेव्हा कुठल्या तरी आठवणीने त्यांच्या त्याच आठवणी पुन्हा पुन्हा वारंवार डोळे भरून त्या सांगू लागतात. हा मनुष्याचा स्वभाव, ही आमची एक खोड आहे की आम्ही दुःख उगाळत बसतो, आम्ही आनंदाचा आस्वाद घेऊ शकत नाही. आमच्या जीवनातल्या ज्या अतिशय उत्साहवर्धक अशा स्मृती असतात ते आम्हाला पुन्हा पुन्हा उल्हासित करू शकत नाहीत, आनंदित करू शकत नाहीत. पण दुःखाची एखादी घटना मात्र आयुष्यभर आम्हाला दुःख करण्यासाठी पुरेशी ठरते. हेच मनुष्य जीवनाचं एक त्याला न उमगलेलं कोडं आहे बघा. त्यामुळे समर्थ म्हणतात, अरे मानवा, कशासाठी दुःखी होतोस? मना मानसी दुःख आणू नको रे. आणि बघा, जो समर्थांनी इथं सांगितलंय ना की विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी, हे मुक्ती म्हणजे नेमकं काय हो? तुमच्या दृष्टीने मुक्तीची व्याख्या काय? अनेकांना जेव्हा मुक्तीची व्याख्या विचारतो ना, तेव्हा बरेच लोक त्याच्याबरोबर मृत्यूची व्याख्या सांगतात की जे मरणानंतर आपल्याला भोगायचं आहे त्याचं नाव मुक्ती.
मरणानंतर काय आहे कोणाला माहिती? जे काही आहे ते इथंच आहे. जे काही आहे ते या देहाच्या आधारानेच अनुभवायचं आहे. आणि सज्जनो, मुक्ती म्हणजे एकच त्याचा अर्थ आहे, अकारण, निरतिशय, विलक्षण प्रसन्नता, याचं नाव आहे मुक्ती. अकारण. मुलगा पहिल्या नंबरने पास झाला म्हणून होणारा आनंद हा स्थितीवरचा आनंद आहे. परंतु अकारण, बस नुसतं बसलोय, कदाचित गोष्टी अनेकदा विपरीत देखील असतील, पण चेहऱ्यावरचं स्मितहास्य मावळत नाहीये. मनामध्ये एक अकारण आनंदाचा एक सुंदर झरा वाहतोय, चेहऱ्यावरती एक स्मितहास्य, मन शांत आहे, चेहरा प्रसन्न आहे, हृदय शीतल आहे. अशी एक विलक्षण निरतिशय शांततेची, आनंदाची अवस्था अंतरंगामध्ये अनुभवणं हे याच जन्मी याच देही मुक्तीचा अनुभव करण्याची स्थिती आहे बघा. आणि या मुक्तीच्या स्थितीला जर कुठल्या गोष्टीचा अडथळा येत असेल ना, तर आमच्या या जुन्या खोडीचा अडथळा येतो. कारण मनुष्याला असं शांत, स्वस्थ, निरतिशय, स्वतःच्या स्वतःमध्ये रममाण झालेल्या स्थितीमध्ये जास्त बसताच येत नाही. त्याला सतत काहीतरी कार्य हवं, काहीतरी कृती हवी, काहीतरी विचार हवा, काहीतरी तरंग हवे. तो कधीच त्याच्या अंतरंगामध्ये असलेल्या शांततेबरोबर, प्रसन्नतेबरोबर राहूच शकत नाही. बघा, आपल्याकडं एकटेपणा हा शब्द निराशेच्या भूमिकेतून सांगितला जातो की मला नाही बाबा एकटेपणा सहन होत. परंतु परमार्थामध्ये या मुक्तीचा जो अनुभव आहे ना, तो खरं तर या एकटेपणाला, या एकांताला पचवण्याचा अनुभव आहे. तिथं मनुष्याला किंबहुना एकांत हा विशेष प्रिय वाटतो. त्याला एकटेपणा कधी जाणवतच नाही. कारण जे चार लोक जमून आनंदाच्या गप्पा मारायच्या आहेत, तोच आनंद जर मी एकटा निवांत असताना माझ्या मनामध्ये स्वतःचा स्वतः रममाण होऊन जर प्राप्त करू शकत असेन, तर मला या आणखीन कुठल्या तरी गोष्टीची गरज तरी काय आहे? खरोखर हा परमार्थ म्हणजे एकाशी एकाने खेळावयाचा जो खेळ आहे, असं जे श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात ते अगदी खरं आहे. पण आम्हाला एकट्याशी राहताच येत नाही. आम्हाला सतत काही ना काहीतरी विषय हवा, त्या विषयाच्या आधाराने सहानुभूती हवी. मला कसं दुःख झालेलं आहे, मला कसा त्याचा शोक होतोय, मला कशी माझ्या मुलाबाळांची चिंता लागली आहे, या प्रपंचाची काळजी कशी आहे, आणि तेच 10 लोकांच्या समोर बोलायचं, उगाळायचं, त्यांच्याकडून देखील हेच ऐकून घ्यायचं, खरं आहे रे बाबा, कसं होणार रे तुझं, तुझी मला देखील काळजी वाटते बरं. हा सगळा सहानुभूतीचा कार्यक्रमामध्ये मनुष्य हा स्वाभाविकपणे रममाण होणारा जीव आहे बघा.
पण आम्ही जर असे शांत चित्ताने, प्रसन्न चित्ताने राहू शकलो ना, तर मला असं वाटतं मुक्तीची व्याख्या आणखीन कुठल्या ग्रंथांमध्ये जाऊन तपासायची गरज नाही. यासाठी एक करावं, आपल्या मनाला स्पष्टपणे बजावून सांगावं की हे दुःख, हे शोक, हे चिंता तुम्हाला या मनाच्या दरवाजामध्ये आत प्रवेश नाही. I will not allow my happiness to lose on any account. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये दुःखी होणार नाही, हे आपल्या मनाला आपण बजावून सांगावं. ते मांजरीची पिल्लं असतात बघा, आपण कधी बघितलंय का की आपण जर त्यांना उचलून घेतलं आणि जर चुकून ते आपल्या हातातून सटकली तरी कुठलंही मांजरीचं पिल्लू हे कधीही स्वतःच्या पाठीवर पडत नाही. ते कसंही जरी पडलं तरी पुन्हा आपल्या चार पावलांवरतीच उभं राहतं. मनुष्याला देखील कुठल्याही परिस्थितीमध्ये असं आनंदाच्या आसनावरती जर उभं राहता आलं तर, तो जर आपल्या प्रसन्नतेमध्येच स्थिर होऊ शकला तर, आणि हे शक्य आहे, हा अभ्यास आहे, यात काही शंका नाही. परंतु आनंद हे जे या भगवंताचं स्वरूप आहे, त्या आनंदाला आम्ही किती किरकोळ किमतीमध्ये विकतो याचं तरी आपण थोडंसं मूल्यांकन करायला हवं का नको? आज कामवाली बाई आली नाही, भांडेवाली बाई आली नाही, आज काय ऑफिसला जाताना बसच चुकली, आज ऑफिसला गेल्यानंतर बॉसची बोलणी खावी लागली, आज माझ्या मित्राने उगीचच माझं डोकं सकाळी सकाळी खाल्लं. कितीतरी गोष्टी आहेत ज्या कारणांची यादी फार लांबलचक आहे आणि या क्षुल्लक कारणांनी कदाचित ती कारणं 4 दिवसांनी विचारली ना की तू का रे बाबा त्या दिवशी एवढा अपसेट होतास, तर ते कारण देखील आठवत नाही आम्हाला. एवढं तर ते कारण क्षुल्लक असतं. पण असं क्षुल्लक कारण असतानाही आम्ही मात्र त्यावेळेला आमच्या हृदयातल्या बहुमूल्य आनंदाला, अर्थात त्या भगवंताला त्या किरकोळ कारणासाठी विकून टाकतो बघा. मना मानसी दुःख आणू नको रे. दुःख कुठल्या गोष्टीचं येतं? भूतकाळाचं दुःख असतं. शोक कुठल्या गोष्टीचा होतो? वर्तमानामध्ये घडलेल्या एखाद्या आपत्तीचा आम्हाला शोक होतो. आणि चिंता कुठल्या गोष्टीची लागते? तर मनुष्याला भविष्याची चिंता लागते. समर्थांनी एका श्लोकामध्ये या तीन काळांमध्ये जे आपलं मन एका अर्थाने सतत फिरत असतं ना, जर या तीन गोष्टी सोडल्या तर आपलं मन देखील कालातीत होतं.
आणि कालातीत होणं हेच त्या गुणातीत भगवंताचं निजस्थान आहे. किती छान आहे हो, किती गूढ आहे हे. हा काही केवळ मानसोपचार नाही, हे प्रत्यक्ष त्या परमतत्वाचं दर्शन आहे की तुम्ही जेव्हा मनापासून समर्थांचा सदुपदेश आचरणात आणता ना, त्यावेळेला तुम्ही भूत, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही स्थितींच्या पलीकडे जाता आणि तीच या अकारण आनंदाची स्थिती आहे. बघा, मग यासाठी काय करायचं? कितीही वेळा ठरवलं नाही दुःख करायचं, नाही चिंता करायची, तरी देखील ती चिंता ही निरंतर आपल्याला सतत कुठल्या तरी चोर मार्गाने येऊन स्पर्श करतेच, मनाला कुठून ना कुठून तरी ती येऊन व्यापतेच. समर्थ म्हणतात त्यासाठी एक करा, विवेके देहे बुद्धी सोडोनी द्यावी. ही देहबुद्धी म्हणजे काय? बघा, एखाद्या गर्दीमधून तुम्ही चाललेले आहात आणि कोणीतरी तुम्हाला अहो Ravindra Pathak म्हणून त्या गर्दीत हाक मारली. 50-50 लोकांमध्ये देखील Ravindra Pathak म्हणता क्षणी तुमचा देह क्षणामध्ये वळतो. म्हणजे मी म्हणजे देह या भूमिकेशी आम्ही इतके एकाकार आहोत, इतके तदाकार आहोत की या देहाचं सुख म्हणजे माझं सुख आणि या देहाचं दुःख म्हणजे माझं दुःख. आता हा म्हणत असताना देखील माझं कोण आहे या देहापासून वेगळं आहे हे आम्ही मान्य करतो, परंतु तो जो स्वतः आनंद स्वरूप आहे त्याच्याशी आम्ही कधीच तद्रूप होत नाही. आम्ही निरंतर या देहबुद्धीशीच तद्रूप होऊन राहतो. खरंच हा देह माझा आहे का? जे माझं नाही त्याला मी माझं माझं म्हणवत आयुष्यभर मिरवतोय. बघा, एखाद्या व्यक्तीचं आपण जेव्हा दहन करतो तेव्हा या देहाची राख होऊन जाते. आपण जर त्याचा नीट सूक्ष्मतेने विचार केला तर अग्नी प्रज्वलित होतो. या अग्नीच्या ज्वाळांनी हा शरीर जेव्हा जळू लागतं तेव्हा त्यामध्ये हे जे पृथ्वी तत्वरूपी मांस आहे, ही त्वचा आहे, ही जळून माती होते. आतमध्ये असलेलं जलरूपाने रक्त इत्यादी जे सर्व घटक आहेत ते वाफ होतात. अग्नितत्वाबरोबरच हे वायू तत्वामध्ये विलीन होतात, आकाशामध्ये कुठेतरी निघून जातात आणि त्या आकाश तत्वामध्ये आपण सामावून जातो. राहिलेली जी राख आहे ती देखील आपली नाही, ती देखील नदीमध्ये सोडली जाते आणि सगळं ते स्मशानात जिथं आपल्याला जाळलेलं आहे ते स्थान स्वच्छ केलं जातं. म्हणजे ज्याला मी माझा देह म्हणत होतो यापैकी खरं माझं काही नव्हतंच. हे सगळं आम्ही भाडे तत्वावरती घेतलं होतं या पंचमहाभूतांकडून. पृथ्वी तत्वाकडून मांस अस्थि घेतल्या होत्या, जलतत्वाकडून रक्त इत्यादी घटक घेतले होते, वायू तत्वातून हा प्राणवायू घेतला होता, तेज तत्वाने हा अग्नी पोटामध्ये प्रज्वलित करून हे शरीर निरंतर ऊर्जामय ठेवलं होतं. आणि या शरीरामध्ये असलेल्या वेगवेगळ्या आकाशाच्या पोकळी, म्हणजे विचार केला तर यापैकी काहीही माझं नव्हतं, कोणीतरी मला ते दिलं आणि ते माझं वेळ संपता क्षणी, मी त्यातून बाहेर पडता क्षणी त्याने पुन्हा आपापल्या गोष्टी परत मागून घेतल्या. जसं आपण शेजारच्या लोकांकडून, जुन्या काळची गोष्ट आहे, आता तर तो प्रसंग गेला, पण जुन्या काळी आम्हाला आठवतं लहानपणी आई सांगायची, अरे जा रे जरा शेजारी काकूंकडून साखर घेऊन ये वाटीभर, आपण आल्यानंतर आपली त्यांना नेऊन देऊ. म्हणजे हे जसं एक नातं असायचं की कोणाकडून तरी काहीतरी उधार उसनवार आणायचं आणि परत आपण त्याला ते नेऊन द्यायचं. सज्जनो, विवेक रूपाने आपण आपल्या स्वतःचा जर विचार केला तर हे सगळं उसनं आणलेले पंचमहाभूतांचे घटक याने बनलेला हा देह आणि त्याच्या आतमध्ये जो मी राहतोय तो खऱ्या अर्थाने माझं स्वरूप आहे. मग जे माझं नाहीये, बघा आपल्याला लहानपणी देखील एखादी शेजारच्यांची गोष्ट जर आपल्याकडे असेल तर आई काय सांगायची, अरे त्याला हात लावू नको, ते आपलं नाहीये, उगीच मोडलं बिडलं तर नंतर त्यांना मला उत्तर द्यावी लागतील. मग जे माझं नाहीये हे म्हणता क्षणी आपलं त्याच्यावरचं ममत्व संपतं की नाही? तसं समर्थ म्हणतात की हा देह माझा नाही, अर्थात हा माझा नाही म्हणजेच मी विदेही आहे, माझं स्वरूप त्याच्या पलीकडं आहे आणि मी कोण आहे याचा मग जर शोध घेत गेलो तर विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मग हे दुःख होतंय कोणाला? देहाला होतंय. ह्या शोक कोणाला होतोय? देहाला होतोय. चिंता कोणाची लागतीये? देहाची लागतीये. या सगळ्या गोष्टी ज्याने या पंचमहाभूतांनी आपल्याला ते दिलेलं आहे, कोणी दिलंय? अर्थात मूळमाया. मूळमाया कोण आहे? ती या भगवंताची शक्ती आहे. म्हणजेच या देहाचा सगळं भूत भविष्य वर्तमान हे कोणाच्या स्वाधीन आहे? भगवंताच्या स्वाधीन आहे. हे त्याच्या इच्छेवरती आपण सोपवून द्यावं आणि आपण मात्र त्या अंशरूपाने ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः, जो माझ्याच हृदयामध्ये अंश रूपाने राहतो ते माझं स्वरूप आहे. त्या स्वरूपाशी आपण तदाकार होऊन आनंदरूपी मुक्ती अकारण भोगत जावी, हाच समर्थांचा सज्जनो सदुपदेश. यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय।